दोन नावाचा अर्थ सांगतो. आनंदम ददाती इति नंदाहा. नंद कोणाला म्हणावं? जो प्रत्येक जीव दुसऱ्याला आनंद देतो त्याला नंद म्हणा. जो काय देतो दुसऱ्याला? आनंद देतो. हे बघा, शास्त्राचं वचन, पुराणांचं वचन आणि कथेचा तात्पर्यार्थ असाच आहे, आपल्या जीवनामध्ये नेहमी करिता दुसऱ्याला आनंद देण्याचं काम करा. आयुष्यामध्ये कधीही दुसरा आपल्यामुळे कसा सुखी होईल, माझ्यामुळे दुसऱ्याला आनंद कसा होईल हे करण्याचा प्रयत्न करा. या पुढे जाऊन मी बोलेन, कदाचित आपल्याला दुसऱ्याला आनंदी करता येत नसेल, कदाचित आपल्याला दुसऱ्याचं चांगलं करता येत नसेल, मी म्हणतो चांगलं करता आलं नाही करू नका, पण किमान वाटोळं तरी करू नका. दुसऱ्याला आनंद देता येत नसेल देऊ नका, पण किमान दुसऱ्याला दुःख तरी देऊ नका. दुसऱ्याच्या वाटेतले फुलं बनून आपल्याला जाता येत नसेल जाऊ नका, पण किमान दुसऱ्याच्या वाटेतले काटे तरी बनू नका. दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये आपल्याला चांगले शब्द काही बोलता येत नसेल बोलू नका, पण किमान दुसऱ्याला शिव्या तरी देऊ नका. आपलं आयुष्य काय आहे? नंदांचं आयुष्य आपल्याला संदेश देतं. नंदजी सांगतात नेहमी करिता दुसऱ्याला आनंद द्या. आणि यशोदा कोण आहे? यशम ददाती इति यशोदा. जी नेहमी दुसऱ्याला काय देते? यश देते. जी नेहमी दुसऱ्याला यश देते तिचं नाव यशोदा, आणि जो दुसऱ्याला नेहमी आनंद देतो त्याचं नाव नंद. अशा नंद यशोदा मैयाला माझ्या कृष्णलालाने खूप आनंद दिला. सगळ्या गोपाळ गवळणी आनंदात आहेत. प्रत्येक गवळणीला वाटतं की आपण लालाकडे फक्त पाहत राहावं, फक्त पाहत राहावं, फक्त त्याला भेटत जावं. भूल पडली, इतकी भूल पडली गवळणींना माझ्या लालाची, काही ना काही कशाचं ना कशाचं निमित्त काढून माझ्या लालाला त्या पाहत राहायच्या. आणि आज नंदानं आपल्या घराचे दरवाजे सगळ्यांसाठी उघडे केले. एक ब्राह्मण भेटायला आला माझ्या नंदबाबाला. नंदबाबाला म्हणू लागले, ब्राह्मणजी म्हणे, नंदजी आपकी यहाँ लाला भयो, आनंद आहे, तुम्हाला मुलगा झाला. पण का मुलगा झाला म्हणे? तीन वर्ष झाले हो म्हणे, मी तुमच्यासाठी व्रत घेतलं होतं, अन्नाचा कण खाल्ला नाही म्हणे, फक्त फळं खात राहिलो, तीन वर्षाचा उपवास केला, तेव्हा कुठे तुमच्या घरी मुलगा झाला. माझ्याकडे विशेष लक्ष द्या. आज नंदजी मागेल त्याला मागेल ते देऊ लागले. कुणाला एकशे आठ गायी देतात, कुणाला एकावन्न गायी देतात, कुणाला दोनशे, कुणाला चारशे, कोणाला पाचशे. हे ब्राह्मण म्हणाले, नंदजी मेरी ऊपर जरा ज्यादा ध्यान देना, हाँ मेरे लिए पांच हजार गैया चाहिए. कितनी गैया होना? पाच हजार. पाच हजार गाई द्या म्हणे मला. नंदजी म्हणले काही हरकत नाही, तुमच्यासाठी पाच हजार गाई द्यायला मी तयार आहे. ब्राह्मण देवतेला पाच हजार गाई दिल्या. ऐका ना, घेणं सोपं आहे. काही वेळेला मागताना विचार करून मागत जावं, नाहीतर घेत असताना माणसं, एक भिकारी देवाला म्हणू लागला, काय रे बाबा तू सारखं माझ्या माग नुसतं असं भीक घेणं लावलंस, मागत फिरतो खडकपुऱ्यातून पलीकडच्या चौकात, पलीकडच्या चौकातून बस स्टँडच्या चौकात, बस स्टँडच्या चौकातून पुढं त्या हॉस्पिटलच्या चौकात, सगळीकडं मागत मागत फिरतो म्हणे. माझं मागणं कधीतरी थांबावं ना. देवाला खूप प्रार्थना करायचा दररोज, भीक मागणं थांबू दे. एके दिवशी देव प्रसन्न झाले आणि माग म्हणे, काय पाहिजे? म्हणे काही नाही, मला मोहरा दे सोन्याच्या, जेणेकरून मला मागणं माझं बंद होऊन जाईल. कुठे देऊ म्हणे सोन्याच्या मोहरा? माणसानं किती मागावं, आपल्याला जेवढं पचल, जेवढं सांभाळता येईल तेवढंच घेत जावं, त्याच्यापेक्षा जास्त घेत जाऊ नये. कुठे टाकायच्या सोन्याच्या मोहरा? म्हणे माझी ही झोळी आहे ना, या झोळीत पडू दे म्हणे सोन्याच्या मोहरा. भगवान परमात्म्याने मोहरा द्यायला सुरुवात केली. काही ढीक थोडा साठला झोळीमध्ये, बस का म्हणे, नाही ना, याच्यात काय होईल म्हणे एवढ्यात, अजून द्या ना. अजून दिल्या, निम्मी झोळी भरली, बास का म्हणे आता, नाही ना, अजून द्या म्हणे. माणसाला लोभच संपत नाही, किती मिळालं तरी मिळावंच वाटतं, कितीही मिळत राहिलं तरी पुन्हा घेतच राहावं वाटतं. बास का म्हणे, अजून झोळी भर द्या म्हणे, झोळी भरली नाही अजून, अजून द्या. देव म्हणले बाबा रे हे बघ, या झोळीतून खाली जर मोहरा पडल्या ना, ती एक मोहरा शिल्लक राहणार नाही, सगळ्याची माती होऊन जाईल. तो म्हणे काही नाही देवा, माझी झोळी फाटणार नाही, अजून द्या, अजून द्या, अजून द्या म्हणू लागला. झोळी भरत आली, झोळीच्या कपड्याला ओझच सहन झालं नाही, खाली बुडातून झोळी फाटली, सगळ्या मोहरा खाली सांडल्या, माती मोल झाल्या, मातीत मिसळून सगळ्या मोहरांची माती झाली. का सांगितलं, मागत असताना हे भान ठेवलं पाहिजे की माझ्याकडे घेतल्यानंतर किती मला सांभाळता येईल. पाच हजार गायी मागून घेतल्या आणि सगळ्या गायी घेऊन घरी गेलं. कुठं कुठं बांधल्या? भागवतात वर्णन आहे, अंगणात बांधल्या, पाठीमागच्या अंगणात बांधल्या, जागाच पुरेना, घरात बांधल्या, जागाच पुरेना, स्वयंपाक घरात बांधल्या, जागाच पुरेना, वरच्या माळ्यावर बांधल्या, स्वयंपाक घरात गायी, बैठकीत गायी, सगळीकडे गायी झाल्या. ब्राह्मणीन बिचारी पाणी आणायला गेली होती, घरी पाणी घेऊन आली, बघते तर काय सगळ्या अंगणात गायी, पाठीमाग गायी, दारात गायी, बैठकीत गायी. विचार केला ना म्हणला, ब्राह्मणीन ओरडू लागली ब्राह्मणाला, म्हणे काय एवढ्या गायी कशाला आणल्या, कुठून आणल्या? ती म्हणे हे बघ, आज संक्रांतीचा दिवस आहे, आज काय माझ्यावर ओरडू नको. संक्रांती दिवशी तरी किमान तिळगुळ घ्या आणि का वर्षभर तिळगुळ घ्या आणि गोड बोला? कसं आहे हो तुमच्याकडं अण्णा, कसं आहे तुमच्याकडं? एक दिवसच गोड बोलतात का वर्षभर गोड बोलतात? वर्षभर. वा, ज्यांच्या संसारात वर्षभर गोड शब्द आहेत ना त्यांचा संसार सुखाचा आहे समजा. नाहीतर आमच्याकडं मला तर ऐकायला भेटतंय बाबा, मी घरी बाजार घेऊन गेलो ना, आमची मंडळी बाजार सगळा खाली ओतते आणि ओतल्याबरोबर टमाटे बघते, वांगे बघते, बटाटे बघते आणि मेथीची भाजीची जुडी बघितली, बघितल्याबरोबर मला वाक्य सांगते एक. इथल्या अजिबात सांगत नाहीत, एक वाक्य सांगते मला, ऐकवते एक वाक्य. तुम्हाला तर ना आमची मंडळी मला ती भाजी बघून म्हणते तुम्हाला तर काही कळत नाही, तुम्हाला अजिबात काही कळत नाही, वांगे असे आणले, टमाटे तसे आणले, गप्प बसले, भाजी बघा सगळी, वरून मेथी नाच सगळं गवतच आहे, भाजी तर बघून घ्यावी. मला वाटतं हे वाक्य काही तुम्हाला ऐकायला भेटत नसेल आणि भेटत असलं तर इथून पुढं तरी भेटू नये. दररोज काय करा बरं, एकमेकांना आज जसं तुम्ही गोड बोलताय ना असं आयुष्यभर गोड बोलत चला. तिळाचा गोडवा आपल्या वाणीत येऊ दे, तिळाचा गोडवा, गुळाचा गोडवा आपल्या बोलण्यामध्ये येऊ द्या. आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा, ज्याच्या डोक्यावर बर्फाचा खडा आहे आणि ज्याच्या साख जिभेवरती साखरेचा खडा आहे किंवा गुळाचा खडा आहे त्या माणसाला जग जिंकायला वेळ लागत नाही. सिकंदरासारखा मनुष्य एवढा पराक्रमी जग जिंकायला गेला, पण सिकंदर जेव्हा जात होता त्याने सूचना केली सैन्याला, बाबा रे मी मरत असताना हात रिकामे ठेवून जा, हात असे खाली सोडा माझे. का बरं? एवढा सिकंदर पण जग जिंकू शकला नाही. नेहमी करिता लक्षात ठेवा, जग आपल्याला जिंकता येईल शस्त्राच्या धाकाने नाही, अस्त्राच्या धाकाने नाही, तर जग जिंकण्यासाठी गोड वाणी आवश्यक आहे. ज्यांच्या जवळ गोड शब्द आहेत ना ती माणसं जग जिंकू शकतात. संक्रांत आपल्याला शब्द देते, संक्रांत आपल्याला शिकवण देते की ज्याप्रमाणे गुळ गोडवा देतो त्याप्रमाणे आपल्या वाणीने नेहमी करता समाजाला गोडवा देत चला, माणसं जोडत चला. माणसं का तुटतात? माणसं तुटायचं कारण आहे अनाहूत प्रसंगी, नको त्या प्रसंगी आपण नको ते शब्द वापरतो आणि ते वापरलेले शब्द माणसाच्या मनाला लागतात, म्हणून माणसं तुटतात. माणसाला जवळ यावं वाटतं, पण जवळ येत असताना जर आपण नको ते शब्द वापरले, सासू सुनेचं तर काही बोलायलाच नको.
पण तुम्हाला मी आज संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर एक सल्ला देणार आहे, एक गोष्ट सांगणार आहे. काय, जर का सासूबाई गरम झाल्या आणि काही बोलायला लागल्या, सगळ्या सुनांनी ऐका. शक्यतो इथल्या सासूबाई गरम होत नाहीत आणि झाल्याच काय करा, आयडिया सांगतो मी तुम्हाला, एक कल्पना सांगतो. काय करायचं, छान असं थंड पाणी माठातलं घ्यायचं, त्या हंड्यातलं घ्यायचं, टाकीतलं घ्यायचं, सासूबाईंना म्हणायचं सासूबाई एवढं पाणी घ्या. पाणी द्यायचं त्यांना आणि पाणी घेत असताना एवढंच सांगायचं, पाणी फक्त गिळू नका, हे पाणी नाही अमृत आहे. तुम्हाला राग आला तुम्ही पण हेच करायचं, बोलण्यापेक्षा पाणी तोंडामध्ये घ्यायचं, फक्त गिळायचं नाही, तोंडात पाणी ठेवायचं. राग आला की पाणी तोंडामध्ये ठेवायचं. सासूबाई तुम्हाला काही बोलणार नाहीत आणि तुम्ही सासूबाईंना काही बोलायचं नाही. शब्दाने जग जिंकता येतं. आणि म्हणून ती ब्राह्मणीन माझ्या ब्राह्मण देवतेला म्हणू लागली, काय तुम्हाला कळतं की नाही, एवढ्या गायी घेऊन आलात. ब्राह्मण देवतेने सांगितलं म्हणे आज तरी अनापशनाप बोलू नकोस. लाला भयो नंद की यहाँ, नंद की यहाँ से मुझे गैया मिली है, इतनी पांच हजार गैया लेके आया हूं, आज बहुत आनंद है. प्रत्येकाला असं काही ना काही देत राहतात. गवळणी भेटायला जातात, गवळणी कृष्ण कन्हैयाला बघायला जातात, प्रत्येकीला काहीतरी मिळतं. सुंठवडा दिला म्हणे, कशात दिला, चांदीच्या पात्रात दिला. गोड प्रसाद दिला चांदीच्या पात्रात. मैयाने त्या गवळणीला सांगितलं, नुसता प्रसाद घेऊ नको, चांदीचं पात्र सुद्धा तुलाच आहे. आज प्रसाद नाही, प्रसादासहित पात्र सुद्धा तुला आहे. ती बाहेर गेली आणि बाहेरच्या गवळणीनं विचारलं, तुला काय दिलं ग? ती म्हणली, हे बघ मला हे पात्र दिलं. ती भेटून आली होती, लालाला बघून आली होती. तिनं विचारलं, तुला काय दिलं? ती म्हणली, हे बघ बघितलं का, माझ्या गळ्यामध्ये चंद्रहार दिसतो ना, हा चंद्रहार मला दिला यशोदेने. आणि ती जाऊ लागली, चंद्रहार जिला मिळाला ती गवळण जाऊ लागली, पुढे गेली. पुढे गेल्यानंतर एक तिसरी गवळण भेटली. तिसरीनं विचारलं, कुठे गेली होतीस ग? आणि नंदाच्या घरी गेले होते. नंदाच्या घरी लाला झाला ग, कृष्ण कन्हैया झाला, काय मिळालं तुला? आपल्या राजाच्या घरी मुलगा झाला ना.